कामधंदे नाही काही, बघतो तरी नानाच्या मळ्यात जाऊन काय काम भेटलं तर भेटलं, नानाने दिलं तर दिलं काही काम मला. हाय का, हाय हाय नाना हाय एवढं तरी. नाना काय देखरेख चालू आहे काय?
हा आता शेती घेतली ना.
त्या बाजूची घेऊन टाकली का?
हा इकडचे पन्नास एकर घेऊन टाकली.
अरे वा, बरं झालं. कधी?
आता मागच्याच महिन्यात घेतली.
बरं झालं. बरं मी काय म्हणते, काय काम आहे का मला इथं?
काम भेटेल ना.
हा हा ना, वाव कामच नाही आता.
हो,
म्हणलं गहू बिहू खुरपायचे काम भेटून जाईन मला.
कामं भरपूर आहे, शेतीची बी काम आहे आणि आपल्या फार्म हाऊसवर बी काम आहे.
हा हा हाय ना, बरं झालं बाई नाना, मी लय मोठ्या अपेक्षाने आले होते तुमच्याकडं.
हा
म्हणलं नानाकडं तर हमखास काम भेटेल म्हणजे भेटेलच मला.
आपल्याला मी नाही म्हणतच नाही कोणाला, या तुम्ही फक्त.
हा ना, हा ना, कारण तुमच्याकडे शेती एवढी आहे, मग कामाला माणसं लागणारच आहे तुम्हाला.
हा
बरं मी काय म्हणते नाना, मग आम्ही दोघं जण येऊन जाऊ मग,
हा दोघं कोण
माझा नवरा आणि मी.
म्हणजे नवरा सोबत येणार आहे का?
हा मग,
मग तुम्ही आता जशा आल्या ना या बांधाने आल्या ना तुम्ही, त्याच बांधाने निघून जा.
हा हा, का बरं
नवरा आणायचे काय काम आहे?
नवरा म्हणजे आता नवरा काम करेल, मी बी काम करेल.
काम तुम्हाला पाहिजे ना.
हा काम तर मलाच पाहिजे, मी तुमच्याकडे काम करेल, नवरा माझा माझ्यावर लक्ष ठेवून,
काय लक्ष ठेवेल?
माझ्यावर त्यांचा विश्वास नाही ना. मग त्यांना आता तुमच्याकडे यायचं म्हणल्यावर ते मला पहिलेच नाही बोलले, पण म्हणलं चांगला माणूस आहे, काही प्रॉब्लेम नाही, मी जाते म्हणलं त्यांच्याकडे कामाला. मला म्हणे कामाला जाय पण मी तुझ्यासोबत येईन. आता त्याला घ्यावंच लागेल मला.
मला अजून डाग लागलेला नाही, कलंक लागेल नाही मला अजून. शुद्ध माणूस आहे मी, बाईच्या अंगाला सुद्धा हात लावत नाही मी.
नाही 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 नाही, हा लांब उभा आहे,
आता लावला का मी? हा तुम्ही आले लांब उभा आहे ना, एखाद्याने काय केलं असतं, कवटाळून घेतलं असतं, बरोबर आहे का नाही? बिलगला असता ना. नाही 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 एखादा माणूस दुसरा एखादा तो बाई बाई पाहतच फाफळला असता, उसात घेऊन गेला असता.
मी काम मागायला आले नाना. हा हा ते पण तुम्ही नाही. हा
मी तसं काही केलं का?
नाही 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 नाही,
मग माझ्यावर संशय घ्यायचं काय काम आहे?
पण आता त्याला नाही भरोसा तर काय करू मी सांगा.
नाही नाही नवऱ्याला फोन करा, नाना फार चांगला माणूस आहे म्हणा.
हा ते म्हणणं चांगलं आहे, पण तो माणूस का बरं नाही ठेवत म्हणे, सगळ्या बायाच का बरं कामाला ठेवता, त्याच्यामुळे तुमचं नाव खराब आहे. ते काय म्हणता, ते नाना एक बी गडी माणूस त्यांच्या घरी कामाला नाही, बाया गाय गाय गाईच्या कामापासून तर पार फार्म हाऊसवर सगळे बायाच आहे म्हणे त्यांच्याकडं. त्याच्यामुळे ते काय म्हणे, मी एकटा माणूस राहतो त्यांच्यामध्ये,
फोन लावा तुम्ही, फोन लावा, मग मी बोलतो ना.
काय करू फोन लावून, ऐकणार नाही ते.
नाही
अहो नाना, तुम्हाला एका रोजामध्ये दोन माणसं भेटतात ना, तुम्हाला काय घेणं आहे
अहो मी तुम्हाला डबल पगार देतो ना.
एकटीला?
हा नको ना
पण माझा नवरा नको आणू का? काय आता बाई, तर अवघडच झालं. माझा नवरा म्हणतो एकटी तू जायचं नाही, तुम्ही म्हणता एकटीला तर डबल पगार देतो, म्हणजे माझा मध्ये प्रॉब्लेमच झाला आता.
मग आता बघावा तुम्ही विचार करा.
नाना पण राहू दे, तुम्हाला काय फरक पडतो, राहू दे माझा नवरा.
तुम्हाला हा नाही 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 असं नाही.
हा
दोघा तिसरा आता सगळा विसरा.
अहो तिसरा का का आपल्याला झोपायचंय का संग म्हणून दोघात तिसरा?
म्हणजे
कामाला लागतं ना आपल्याला, काम करायचंय.
मी कोणाजवळच झोपत नाही, हे तुम्हाला आत्ता सांगितलं ना मी.
कोणाजवळ? मग बायकोजवळ,
बायको मेली ना.
म्हणून तुम्ही बाया कामाला ठेवता फक्त.
त तसं नाही हो, आता तुम्ही विचारा ना या बाया माझ्याकडे काम आहे ना.
ते बिचारा कशाला हा म्हणतील?
बघा बा, तुम्हाला काम पाहिजे असेल तर बोला, बाकी त्या काय चौकशा करू नका.
हा बा तो काही नाही, आव येऊन जाऊन करल, थोडंसं लक्ष देईल, नंतर तो निघून जाईल, मग तुमच्या ताब्यात राहील मी. हा म्हणा ना फक्त त्याला, ठीक आहे बाबा ई बाबा थोडं वेळ लक्ष देईल, निघून जाय, दिवसभर काही बसू नको. मग दिवसभर माझ्याकडून काय करून घ्यायचं, घ्या करून काम तुम्ही वावरातलं.
नाही नाही, एक दिवस सुद्धा नको नवरा जवळ, बरं का?
तुम्हाला का माणसाचा बाट होतो का हो नाना? हा बयाचा बरं बाट होत नाही तुम्हाला, माणूस तुम्हाला टोचतो का काय?
आप पण मी चांगला माणूस आहे ना.
अहो तुम्ही मनाने म्हणून काय फायदा आहे, तुम्हाला लोक काय म्हणता?
मग आता मग जा मग त्या लोकांकडेच तुम्ही कामाला.
आता तुमच्याकडे काम आहे म्हणून आम्ही कामाला इथं येतो.
नाही नाही वहिनी बरं का, नाही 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 नाव
हा हो ना ना ऐका, करा काहीतरी. अहो कामधंदे नाही मला काही.
मग नवरा सोडा.
तुम्ही सांभाळशाल का मला आयुष्यभर?
मग आता तशीच वेळ आली ना आता.
सांभाळता का? मी सोडते त्याला.
बघा आता तुम्ही काय, तुम्ही दोघं निर्णय घ्या काहीतरी.
नाही तुम्ही जर समाज असेल ना माझा नवरा सोडते मी. बोला, हे एवढं एक एकर वावर माझ्या नावावर करून द्या, मी नवरा सोडते, चालेल का?
तर विचार करावा लागेल.
असं बी माझ्या नवऱ्याला वैतागले, दारू पितो आणि सरी काम हिंडतो, कामधंदे काही करत नाही.
हा
तुम्ही जर माझ्या नावावर शेती करून देत असेल तर मी सोडून देते.
असं करू का?
हा मला तर विश्वास आहे तुम्ही चांगले, तुम्ही काही माझ्यासोबत काही करणार नाही.
हा विचार करू द्या मला.
आता विचार करायची काय गरज आहे? नवरा सोडून द्या म्हणायला तुम्हाला काय वाटलं नाही, आणि शेती म्हणल्यावर तुम्हाला विचार करायची गरज पडली का?
आपण तो नवरा सोडेल का तुम्हाला?
हा मी सोडलं त्याला बरोबर, त्याचं नका तुम्ही ताण घेऊ, मी सोडल बरोबर.
हा मग त्याला सोडून माझ्याकडे या तुम्ही, जा.
हा वावरात काम करायला बरं का.
हो ना मग आता दुसरं काय, मी शुद्ध माणूस आहे ना.
हा हा
तुम्हाला मागाशी सांगितलं ना, नाही तर हात लावला का अजूनपर्यंत?
लय शुद्ध माणूस आहे तुम्ही.
आता एवढा वेळ इथं थांबल्या, वाईट नजरेने पाहिलं का?
आता मला काय कळत एवढं तुम्ही वाईट नजरेने पाहता का काय करता, आणि दिवसा कशाला हात लावता तुम्ही बायाला?
असं हा
तुम्हाला सभ्य दाखवायचंय ना जगाला. हा पण मा म्हणून तर माणूस ठेवत नाही तुम्ही.
बघा आता तुम्ही असं मला वाईट बोलायला लागल्यावर मग काय मजा आहे?
वाईट नाही, आता सगळं जग बोलत आहे म्हणून मी बोलले.
जगाच्या मागे नका जाऊ, तुम्ही पैशाच्या मागे या ना.
बरं करता का मग सांगा मला, काम देता का तुम्ही?
तुम्ही ते नवऱ्याचं मिटवा ना पहिले.
म्हणजे तुमच्या मनात तेच आहे का मी नवरा सोडावा?
मग आता या घेऊन मग माझ्या बाखांडी. अरे काय बोलता काय समजता का नाही?
अहो तुम्हाला कामाला माणूस होईल ना नाना.
नाही हो, मग नवऱ्याला सोडायचा नाही आणि मा मा डोक्याला ताप द्यायचा, हे असं नाही चालणार.
हा अहो तुम्हाला कामाला कामाशी
अहो एवढ्या बाया माझ्याकडे कामाला आहेत, त्यांचा एकाचाही नवरा येत नाही, तुमचा नवरा येऊन
तुम्हाला बिगर नवऱ्याच्याच बाया पाहिजे वाटतं मग.
तुम्ही बघा बा आता.
ओ नाना करा काहीतरी.
नाही नाही नाही.
काय माणूस हो नाना. पाहते नानाचं लक्ष कुठे आहे. नाना बाई एवढं काम पडेल त्या नानाकडं, एवढं कामाला लोक लागता, पण याची आट वेगळीच आहे. एकटा बाया पाहिजे कामाला, माणूस नाही पाहिजे. बाई या पैशा पायी आणि नाना पायी याच्या शेती प्रॉपर्टी पायी का माझा स्वतःचा नवरा सोडू का मी लग्नाचा? हं खुशाल म्हणे नवरा सोड. नाही बाई हे तर नाही होणार. दुसरीकडे कुठंतरी काम बघल एखाद्या ठिकाणी, पण ते काय नवरा सोडणार नाही मी. कुठं त्या पैशावाल्याच्या नादी लागता बाई.